हाय सोनूताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. फर्स्ट लाईक, धन्यवाद ताई. ताई, झाला का चहा वगैरे? नेहा ताई, स्वागत आहे. Seema ताई नमस्कार. नमस्कार नेहा ताई. नेहा ताई, कशा आहात? झाला का चहा वगैरे? लाईक डन, धन्यवाद ताई. नेहा ताई, चहा झाला का? नाही ताई, हो का? मग कधी होणार ताई चहा? सोनू ताई, तुमचा झाला का चहा नाश्ता? नाही ताई, चहा चालू आहे आता. या चहा घ्यायला सर्वांनी. ताई, राजूताईला काय झालंय? राजूताईला काय झालंय? काय माहिती नाही हो ताई. का चहा नाही, टाइम आहे. हो का नेहा ताई? नेहा ताई, आपलं सोनूताई, काय झालं राजश्री ताईला? मी सकाळी गेलेले त्यांच्या लाईव्हला, पण मला काही माहिती नाही. मग अशी ते ताई करेच लाईव्हला होते. सोनूताई, मी जरा दवाखान्यात गेली होती. मी ताईकडेच्या लाईव्हला होती, पण मी दवाखान्यात गेलेले ना, त्यामुळे मी लाईव्ह वरून लवकर निघून आले. त्यामुळे ते लाईव्ह येत नाही जास्त. मला पण काही माहिती नाही ते काय.
राजश्री ताई तर ठीक आहेत ना? मी पण गेले होते ताई. हा, तेच तर म्हणले मी. बोलत होते या कारणामुळे मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही. मी पण होते तायडी ताईच्या लाईव्हला, पण मी लवकर म्हणजे मी जरा बाहेर गेलेली ना, त्यामुळे मी लवकर आलेली त्यांच्या लाईव्ह मधून निघून. मग अशी सकाळी घेतलेली त्यांनी लाईव्ह. जया ताईंची, हा, राजश्री ताईंची पण होती सकाळी लाईव्ह. गेली का सोनूताई? बोला आणि आता सोनूताई आहेत का?
या सर्वांनी चहा प्यायला. आज मी पण बाहेर गेले होते ताई आणि आली लाईव्ह राजश्रीताईची चालू बघली. हा, होती सकाळी राजश्रीताईंची लाईव्ह होती ताई, मी पण गेलेली थोडा वेळ. तायडेताईंची पण लाईव्ह होती. नेहाताई, माझ्या कमेंट भेटल्या का तुमच्या व्हिडिओला?
बोला. अरे सॉरी, कमेंट अडकल्या. बाळूदादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे बाळूदादा. म्हणलं कमेंट कसं काय येत नाही, त्या कमेंट अडकल्यात सगळ्यांच्या. नेहा ताई म्हणतायत, हो ताई, मी तुम्हाला धन्यवाद बोलले आहे. बाळूदादा म्हणतायत, मी आलो. हो बाळूदादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, सपोर्ट करा ताईला. धन्यवाद नेहा ताई. बाळूदादा म्हणतायत, 3 नंबर लाईक डन. Seema ताई कमेंट बघत आहे पण वाचत नाही. नाही नाही दादा, कमेंट अडकल्या होत्या तुमच्या. ताई, आम्ही लवकर चहा प्यायला, तुम्ही लवकर चहा पित आहे. हो ताई, आज लवकर झाला आमचा चहा. आम्हाला अजून टाइम आहे जेवायला, उशीर होत ना दुपारी. हो ताई, कमेंट वाचा. सॉरी, कमेंट अडकले हो ताई, सगळ्यांच्या कमेंट अडकल्या होत्या.
मी म्हणते कमेंट कोण काय कसं काय कमेंट करत नाही. कमेंट तर पाच जण तर सीसीवर दिसतात आणि कमेंट एक पण कशी काय येत नाही. बाळदादा, चहा झाला का? बोला, बाळदादा आहेत का? नेहाताई. बाकीचे शेर कुठे गेली आज? बाकीचे गेले सगळे ताई. आज दिवसभरात आपली लाईव्ह दुसरी लाईव्ह आहे. बोला आणि कोणी नाही दिसत, कोणी नाही चालत आहे जास्त. शिकारीला गेले बाळदादा, शिकारीला गेले का? तब्येत बरी आहे का? हो दादा, आहे, आता बरी आहे. बाळदादा तर अजिबात दिसत नव्हते मगाच्या लाईव्ह मध्ये. योगेश दादा, स्वागत आहे. नाही हो ना दादा. नाही आता हे म्हणतात, बाळूदादा म्हणतायत तब्येत बरी आहे का? हो दादा, आहे आता तब्येत बरी. आणि आपले योगेश दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का दादा चहा पाणी वगैरे? बाळूदादा, योगेश दादा. ढोकट फोडत ताई. हा, मला वाटलं मोबाईलचा कॅमेरा खराब आहे की काय तुमच्या. Like done.
मीराताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये ताई. खूप खूप स्वागत आहे मीराताई. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. चहा पाणी झाला का मीराताई? आणि आपले अमोल दादा आले. नमस्कार ताई. 5 number like done, 4 number like done. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे अमोल दादा लाईव्ह मध्ये. मीराताई, कशा आहात? झाला का चहा पाणी? क्रांतीताई, स्वागत आहे. झाला का चहा पाणी? नमस्कार. हो ताई, झाला माझं चहा पाणी. तुमचं झाला का ताई? कशा आहात तुम्ही? आपल्या मीराताई म्हणतायत माझी शेती. दादा नमस्कार. योगेश दादा आहेत ते. चहा चहा नाही प्यायला ताई. हो का योगेश दादा? आणि आपल्या मीराताई म्हणतायत अमोल दादा जय भीम, जय शिवराय. योगेश दादा म्हणतायत लाईक केला आहे ताई. धन्यवाद योगेश दादा, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला, कशा आहात सर्वजण? आपल्या मीराताई म्हणतायत सीमाताई नाही माझा अजून चहा. हो का ताई? किती वाजता होणार मग चहा मीराताई? बापरे, एवढे लोक आहेत पण चारच लाईक दिसतात मला. मीराताई, मला पण सब करा. योगेश दादा म्हणतायत. क्रांतीताई म्हणतायत लाईक केले ग तुझ. लाईक केले का? हो ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि मीरा वहिनी नमस्कार, जय भीम. आपले अमोल दादा म्हणतायत ओके ओके योगेश दादा. आपले मीराताई म्हणतायत. क्रांतीताई, झाला का चहा पाणी वगैरे तुमचा? आणि आपल्या मीराताई म्हणतायत व अमोल दादा झाला का चहा पाणी? अमोल दादांना तर दिवस रात्र शेतामध्ये काम असतं, दिवस रात्र. आपल्या योगेश दादांना.
नाही वहिनी, नाही झाला चहा. आपले अमोल दादा म्हणतायत आणि आपले योगेश दादा म्हणतायत, ताई तुमची तब्येत कशी आहे? दादा मी मस्त आहे, बरे आहे मी. योगेश दादा काय आहे तुमचे? योगेश दादा काय आहे तुमचे? म्हणजे काय नाही कळलं मीराताई. ताई तुम्ही चहा पिला का? योगेश दादा म्हणतायत आयडीचे नाव सेम आयडी आहे ताई, सेम आयडी सेम चॅनल आहे त्यांचं. माझी शेती माझा व्यवसाय. योगेश दादा तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, कालच्या व्हिडिओला, आजचे व्हिडिओ नाही आहेत, कालच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे ताई तुम्हाला भेट देतील. आणि ओके अमोल दादा, मीराताई म्हणतायत. अमोल दादा बोला मीराताई. ಪಪ್ಪ ನೀವು ಮೇವ್ ತರ್ಲಕ್ ಹೋಗೋರದ್ರಿ? ಈಗ ಸದ್ಯ ಹೋಗೋರಜ್ಜಿ. ताई कमेंट केली मी शॉर्ट व्हिडिओला. ओके मीराताई असतील तर तुम्हाला नक्कीच भेट देतील दादा.
ओके, बाय योगेश दादा, बाय सर्व ताई दादांना बाय. सर्वांनी लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. बायकोचे गुण गात काही.